विश्वकर्मा योजनेतून नवापूरच्या सुतार बांधवांना किट वाटप. आज नवापूर शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये केंद्र सरकारच्या विश्वकर्मा योजनेअंतर्गत सुतारकाम करणाऱ्या कारागिरांना कामाचे किट वाटप करण्यात आले. या योजनेचा मुख्य उद्देश पारंपरिक कारागिरांना आधुनिक साधनांनी सुसज्ज करून त्यांना आत्मनिर्भर बनविणे हा आहे. या किट वितरणावेळी उपस्थित असलेले पोस्टमन सुनील गावित यांनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले. शासनाच्या या योजनेमुळे स्थानिक कारागिरांना मोठा आधार मिळत आहे. त्यामुळे त्यांच्या कामात नक्कीच सुधारणा होईल आणि त्यांना चांगले जीवन जगण्यास मदत होईल, अशी प्रतिक्रिया गावित यांनी दिली. या किट वितरणाने स्थानिक सुतार बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
ऑफिसमध्ये पार्सल आलं आहे पी एम विश्वकर्माचे. आतापर्यंत चार एक लोकांचं वितरित केलं आहे आम्ही. अजून पंचवीस एक लोकांचे बाकी आहे आणि सध्या ते चालू आहे. मोबाईलद्वारे आम्ही वितरित करत आहे.